नमस्कार. राहुल गांधी रोज केंद्र सरकारवर, राज्य सरकारवर कसले ना कसले तरी आरोप करत असतात आणि या आरोपात तथ्य असतं का? तर त्यांचा त्यांनी केलेला प्रत्येक आरोप जेव्हा आपण ऐकतो तेव्हा तेव्हाच कळतं की यांच्या आरोपात काही तथ्य नाहीये. पण तरीही राहुल गांधी आरोप करतात आणि राहुल गांधी यांना स्वतःचा भावी पंतप्रधान म्हणून बघणारे त्यांचे चेले चपाटे हे राहुल गांधी यांच्या आरोपाची री ओढतात. त्यावरून पुन्हा एकदा रान उठवलं जातं. हे सगळं होत आलेलं आहे, आपण बघतोय. असाच आरोप राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीत केला. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत धांदली झाली, गडबड झाली, भ्रष्टाचार झाला असं राहुल गांधी यांचं म्हणणं आहे. आणि इतकं मतदान कसं वाढलं, का वाढलं, असे प्रश्न राहुल गांधी यांनी विचारले. त्यातही त्यांचा आक्षेप होता की मतदान संपल्यावर म्हणजे संध्याकाळी सहा नंतर महाराष्ट्रात जवळजवळ शहात्तर लाख मतदान झालं, तर हे कसं झालं असं राहुल गांधी यांनी हा प्रश्न विचारला. आणि इतके लाख मतदान झालं त्यामुळे यात भ्रष्टाचार आहे असा त्यांनी निष्कर्ष काढला. खरं म्हणजे त्याच वेळेस निवडणूक आयोगाने याचं स्पष्टीकरण दिलं. निवडणूक आयोगाने सांगितलं की आमच्याकडे आकडेवारी आहे, ही आकडेवारी तुम्ही बघा. त्यांनी आकडेवारी प्रसिद्ध केली, पण राहुल गांधी यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. ते कसे आहेत, युवराज आहेत, एका राजघराण्यातले आहेत, त्यामुळे मी म्हणेन तीच पूर्व दिशा, मला रोखणारा कोण, मी गांधी घराण्याचा माणूस, हा पूर्वग्रह त्यांच्या डोक्यात फिट्ट आहे आणि त्यामुळे त्यांनी काही ऐकायचं सोडून दिलं, मग ऐकलंच नाहीत ते. आता राहुल गांधी यांची री ओढली ओढतात ते म्हणजे संजय राऊत. आता संजय राऊत आणि राहुल गांधी यांच्यामध्ये एक साम्य आहे आणि ते साम्य असं आहे की जसे राहुल गांधी स्वतःला फार मोठे समजतात तसं संजय राऊतही स्वतःला फार मोठे समजतात. आपण फार मोठे इंटेलेक्च्युअल आहोत, काहीतरी फार मोठे आहोत असं असा ग्रह आहे त्यांचा. आणि मग राहुल गांधी यांच्याच आरोपाची री संजय राऊत यांनी एकसारखी ओढली. संजय राऊतही म्हणाले की संध्याकाळी सहा नंतर शहात्तर लाख मतदान कसं झालं?
आता खरं म्हणजे याबाबत निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण आलं. निवडणूक आयोगाने सांगितलं की बाबा तुम्हाला काही अडचण आहे तर या, बसा, आम्ही चर्चेला तयार आहोत. पण ना राहुल गांधी जायला तयार आणि राहुल गांधी जाणार नसतील तर संजय राऊत जाणारच नाहीत. त्यामुळे कधी कधी प्रश्न पडतो की संजय राऊत यांचे पक्षप्रमुख कोण आहेत, म्हणजे udhavthakarey आहेत की राहुल गांधी आहेत? आता हा आरोप झाला, पण या आरोपाच्या एकंदरीत पार्श्वभूमीनंतर मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं की बहु बहुजन विकास जो जी आघाडी आहे त्या आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हे कसे राहुल गांधींच्या आरोपाला बळी पडले. बहुजन विकास आघाडीचे चंद्रकांत अहिरे यांनी हे जे सहा नंतर वाढलेलं मतदान किंवा झालेलं मतदान याबाबत हायकोर्टात एक याचिका दाखल केली आणि अहिरे यांच्या वतीने प्रकाश आंबेडकर यांनी हायकोर्टात बाजू मांडली. हायकोर्टाने एक दिवस संपूर्ण दोघा प्रकाश आंबेडकरांची बाजू ऐकून घेतली आणि त्यांनी सांगितलं की पंचवीस जून रोजी आम्ही निकाल देऊ की बाबा ही याचिका आम्ही स्वीकार करतोय की नाही. बघा काय होतं, याचिका स्वीकारतो की नाही याबाबत निर्णय देऊ, पण माहोल कसा क्रिएट झाला की हायकोर्ट हायकोर्ट निकाल देणार आहे कशावरती, तर हे जे वाढीव मतदान शहात्तर लाख मतदान जे झालेलं आहे त्याच्यावरती निकाल देणार. पण सत्य ते नव्हतं. आज हायकोर्टाने निकाल दिला आणि तो निकाल काय होता, तर तो निकाल असा आहे की हायकोर्टाने प्रकाश आंबेडकर म्हणजेच अहिरे यांची याचिका फेटाळून लावली. इतकंच नाही मित्रांनो, तर आमचा वेळ वाया घालवला असंही हायकोर्ट म्हणाले. झालं. राहुल गांधी हे नेहमी तोंडावर पडत असतात आणि त्याचप्रमाणे त्यांची री ओढत असल्यामुळे संजय राऊतही तोंडावर पडतात. आज तर न्यायालयाने चांगलीच चपराक दिली की तुम्ही आलातच का, आमचा वेळ का घालवलात. पण आश्चर्याची गोष्ट अशी आहे की प्रकाश आंबेडकर हे राहुल गांधींच्या आरोपाला बळी पडले.
नाहीतर प्रकाश आंबेडकरांनी वेळीच हे ओळखायला पाहिजे होतं की यात या याचिकेत काही तथ्य नाहीये, पण तसं झालं नाही. मंडळी, हे राहुल गांधी यांच्या बडबडण्याचं एक गमक आहे, लक्षात घ्या, गमक म्हणालोय मी. राहुल गांधी सातत्याने बोलत असतात, सातत्याने खोटे नाटे आरोप करत असतात. तुमच्या आमच्यासारखे आपण सर्वसामान्य सर्वसामान्य पद्धतीने विचार करतो, आपण काही बुद्धिवान नाही, आणि त्यामुळे ही व्यक्ती खोटं बोलते, ही व्यक्ती योग्य बोलत नाहीये हे आपल्याला लगेच कळतं. पण जे बुद्धिवादी असतात ते मात्र याला बळी पडतात आणि अशा प्रकारे याचिका करतात आणि मग कोर्ट त्यांना चपराक देत. खरं म्हणजे याचिका फेटाळली अहिरे यांची, प्रकाश आंबेडकर बाजू मांडत होते, पण ही चपराक राहुल गांधी आणि संजय राऊत यांना आहे, कारण तेच दोघं हा आरोप घेऊन मागचे काही दिवस नाचतायत. आणि आता राहुल गांधी याच्याबद्दल काही बोलणार नाहीत, कारण ऑलरेडी ते माफीवीर झालेले आहेत. त्यांना सावरकरांच्या प्रकरणात माफी मागावी लागली आहे, संघाच्या प्रकरणात माफी मागावी लागलेली आहे, आणि त्यामुळे आता राहुल गांधी याच्याबद्दल काहीच बोलणार नाही. एकंदरीत काय तर राहुल गांधींचे आरोप ऐकायचं, स्वतःचं मनोरंजन करून घ्यायचं आणि दुर्लक्ष करायचं. आणि ज्यांना असं दुर्लक्ष करणं जमत नाही त्यांना मग कोर्ट चपराक लगावतं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. माझं दुसरं चॅनल आर्यावर्त, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या चॅनललाही सबस्क्राईब करा, तिकडचे व्हिडिओ बघा, आवडले तर तेही लाईक करा. धन्यवाद.